थोडा वेळ काढून नक्की ऐका. निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या चाळीस गोष्टी. नंबर एक, जर तुम्हाला तुमचे वजन आणि पोट कमी करायचे असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा जिरे एक ग्लासभर पाण्यात भिजत ठेवा आणि ते गाळून सकाळी प्या. नंबर दोन, ज्या महिलांना चेहऱ्यावर लहान लहान तिळांची समस्या असते त्यांनी कोबीचा रस काढून ज्या भागावर तीळ आहेत तेथे लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. यामुळे तीळ हळूहळू कमी होतील. नंबर तीन, जेवणानंतर थोडी बडीशेप खा, त्यामुळे अन्न लवकर पचते आणि दृष्टी सुधारते. नंबर चार, रिकाम्या पोटी ओव्याचे पाणी पिल्याने पोटाची चरबी हळूहळू कमी होण्यास मदत होते. नंबर पाच, मुलतानी माती डोक्यावर लावल्याने तुमचे केस पांढरे होणार नाहीत. नंबर सहा, चेहरा धुताना पाण्यात दोन ते चार थेंब लिंबाचा रस टाका, यामुळे चेहरा मुलायम आणि सुंदर होतो. नंबर सात, जर तुम्हाला रक्तदाबाची समस्या असेल तर आंघोळीनंतर एक ग्लास पाणी प्या, यामुळे रक्तदाब सामान्य राहील. नंबर आठ, रात्री झोपण्यापूर्वी एक किंवा दोन पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून चावा, यामुळे रात्रीच्या वेळी भयानक स्वप्ने येण्यापासून बचाव होईल. नंबर नऊ, मुलतानी माती चेहऱ्यावर लावल्याने सुरकुत्या पडणे थांबतात. नंबर दहा, हरभऱ्याची डाळ बारीक करून चेहऱ्यावर लेप लावल्याने डाग दूर होतात. नंबर अकरा, उष्णतेमुळे चेहऱ्यावर लाल पुरळ आल्यास कच्चे दूध चेहऱ्यावर लावा, यामुळे पुरळ दूर होतील. नंबर बारा, जर तुम्हाला मुळव्याधची समस्या असेल तर ताज्या दुधाने पायाच्या तळव्याची मालिश करा, यामुळे तुम्हाला फायदा होईल. नंबर तेरा, थंड पाण्यात खाण्याची पाने टाका आणि त्या पाण्याने चेहरा धुवा, यामुळे चेहऱ्यावरील डाग आणि सुरकुत्या दूर होतात. नंबर चौदा, पाण्याने चेहरा हलका भिजवा आणि तुरटीने हलके मसाज करा, यामुळे पिंपल्स दूर होतील. नंबर पंधरा, गुलमोहरच्या फुलाचा वास घेतल्याने फुफ्फुसांना ताजेपणा येतो. नंबर सोळा, तुमच्या तोंडात फोड आल्यास बकरीच्या कच्च्या दुधाने तीन वेळा गुळण्या करा. नंबर सतरा, सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. नंबर अठरा, पोटात दुखत असेल तर दूध किंवा दुधाचे पदार्थ सेवन करू नये. नंबर एकोणीस, नाश्ता केल्यानंतर पाणी प्यायल्याने लठ्ठपणा वाढतो. नंबर वीस, सकाळी दही खाल्ल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. नंबर एकवीस, उभे राहून पाणी पिल्याने केस लवकर पांढरे होतात.
नंबर बावीस, तांदळाच्या पाण्याने चेहरा धुतल्याने चेहरा स्वच्छ होतो. नंबर तेवीस, थंड पाणी प्यायल्याने दात लवकर खराब होतात. नंबर चोवीस, तुमचे हातपाय थंड राहिल्यास ते शरीरात रक्ताच्या कमतरतेमुळे असू शकते. नंबर पंचवीस, भातावर पाणी पिणाऱ्या व्यक्तीचे पोट बाहेर येते. नंबर सव्वीस, हलके गरम केलेले तेल डोक्याला लावल्याने बुद्धी वाढते. नंबर सत्तावीस, उसाचा रस पचनासाठी फायदेशीर आहे आणि त्याने आवाजही सुधारतो. नंबर अठ्ठावीस, रोज थोडे मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी सुधारते. नंबर एकोणतीस, रोज थोडा कोमट मध करून चाटल्याने आवाज सुधारण्यास मदत होते. नंबर तीस, फिश ऑइल डोक्यावर लावल्याने केस दाट होतात. नंबर एकतीस, गरम पाण्याने केस धुतल्याने केसांची मुळे कमकुवत होतात आणि दोन तोंडे केस फुटतात, त्यामुळे गरम पाण्याने केस धुवू नका. नंबर बत्तीस, कोल्ड्रिंक्स, कॉफी आणि चहाचे जास्त सेवन करू नये, ते शरीरासाठी हानिकारक असतात. नंबर तेहतीस, म्हशीचे कच्चे दूध प्यायल्याने कंबरदुखी होत नाही. नंबर चौतीस, आवळा खाल्ल्याने व्हिटॅमिन सीची कमतरता कधीच होत नाही. नंबर पस्तीस, जर तुम्हाला नेहमी निरोगी राहायचं असेल तर गरजेपेक्षा जास्त खाऊ नये. नंबर छत्तीस, तुमचे संपूर्ण शरीर दुखत असेल किंवा थकवा जाणवत असेल तर तुमच्या शरीराला मोहरीच्या तेलाने किंवा खोबरेल तेलाने मसाज करा. मसाज केल्याने स्नायूंना खूप आराम मिळतो. नंबर सदतीस, रात्री झोपण्यापूर्वी पायांच्या तळव्यावर मोहरीच्या तेलाने पाच मिनिटे मालिश केली तर त्यांना कोणताही मोठा आजार होणार नाही आणि यामुळे दृष्टी तीक्ष्ण होते, मेंदूला शक्ती मिळते आणि रात्री चांगली झोप येण्यास मदत होते. नंबर अडतीस, जे लोक झोपण्यापूर्वी चेहरा धुत नाहीत ते लवकर म्हातारे दिसू लागतात, कारण रात्री चेहरा स्वच्छ न केल्यामुळे सुरकुत्या लवकर पडू लागतात, त्यामुळे चेहरा खराब होऊ लागतो. म्हणून झोपण्यापूर्वी पाण्याने किंवा कच्च्या दुधाने चेहरा धुवावा. नंबर एकोणचाळीस, कधीही उलटे झोपू नका, कारण उलटे झोपल्याने थेट हृदयाला हानी पोहोचते आणि अन्नही नीट पचत नाही. नंबर चाळीस, रात्री मोजे घालून झोपल्याने आपल्या शरीरात रक्ताची कमतरता होते आणि दृष्टी कमजोर होते, म्हणून रात्री झोपताना पाय उघडे असले पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.